नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया श्री मार्कंडे महामुनींच्या मंदिरांचे बेकायदेशीररित्या ताबा घेऊन मंदिराची तोडफोड करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी शरद क्यादर यांचे आमरण उपोषण अहिल्यानगर येथील प्रसिद्ध श्री मार्कंडेय मंदिरामध्ये हा अधिकाऱ्याने घुसखोरी करून मंदिरांचा बेकायदेशीर ताबा घेऊन मूर्तींची विटंबना केल्याबाबत पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाच्या विरोधात तक्रार दिलेली असताना देखील त्यांच्या विरुद्ध अद्याप पावतो कोणताही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे दिनांक चोवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी पावतो गांधी मैदान येथील मार्कंडे विद्यालयाबाहेर शरद कॅदर यांचे आमरण उपोषण सुरू झालं आहे याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात शरद कॅदर यांनी निवेदन दिलेलं आहे व सायंकाळी सहाच्या सुमारास वर्षा भालेराव पवार मंडळ अधिकारी नालेगाव यांनी भेट देऊन माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार शरद कॅदर यांना या प्रकरणाची पूर्ण शहानिशा करू असं आश्वासन देऊन उपोषण सोडण्यात आले विद्याप्रध मंडळाचा ज्येष्ठ विश्वस्त अध्यक्ष या मार्कंडे मुनीच्या बाबतीत जे काही आता घटना घडत आलेल्या आहेत अठ्ठावीस आठला ला जो बेकायदेशीरपणे पाडापाडी झालेली आहे मूर्तीचे विटंबना झालेले आहे आणि हे कोणीही विश्वस्त नाहीत मुळात ह्याला धर्मदा आयुक्त आणि दिसती कोर्ट ह्याला अध्यक्ष आहेत गेल्या अनेक शंभर वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे हे मंदिर चांगलं भव्य स्वरूप व्हावं हेरिटेज व्हावं म्हणून याला कायदेशीर बाबीची पूर्तता करण्याची गरज आहे ह्याला आज कोणीही विश्वस्त नाहीत मी धर्मदा आयुक्ताकडं यावर एक प्रशासकीय कमिटी नेमावी म्हणून मागणी केलेली आहे या मूर्ती जर आपण प्रशासकीय कमिटी नेमली शासकीय तर अनुदान आणायचं असेल तर कायदेशीर बाबीच्या पूर्तता करण्याची गरज आहे पण सो काळ का जे आहेत की जे बेकायदेशीर आहेत काही संबंध नाही अशा लोकांनी काही खोटे कागदपत्र दाखल करून ते विश्वस्त नसताना सर्व शाळेचे वर्ग तोडले आहेत तोडफोड केलेले आहेत आणि एकोणपन्नास वर्षाचा शाळेचा आणि मंदिराचा करार झालेला आहे ते करार चाडी कमिशन मुंबईने परवानगी दिल्यानंतर करार झालेला आहे परंतु इथे सिद्धम सर असतील ते काही बेकायदेशीर विश्वस्त असतील आणि मंदिराचे विश्वस्त असतील यात प्रमुख भूमिका असे की मार्कंड विद्यालय प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचा मुख्याध्यापक जे संदीप छिंदम आहेत त्या त्यात सामील आहेत ते, ते, ते शासकीय नोकर आहेत अशा परिस्थितीत ही शाळा त्यांच्या ताब्यात देऊन टाकली आणि अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसमध्ये रात रात्रीचा करार करून टाका आणि दुसऱ्या दिवशी सगळं शाळेची तोडफोड मंदिराची तोडफोड आणि बेकायदेशी काम केलेलं दो आहे दोन ते अडीच कोट रुपयाची कमीत कमी नुकसान शाळेचे झालेले आहेत त्या कराराचा जो आहे त्या स्पष्ट उल्लेख आहे कि मंदिरा चा चा मंदिरा चा आ, की मंदिराचा जे करार आहे जर काही नुकसान झालं असेल काही ताब्यात द्यायचं असेल तर जे काही नुकसान आहे ती सर्व त्या शाळेच्या मंदिराच्या लोकांनी द्यावं परंतु हे विश्वस्तच नाहीत बेकायदे आजपर्यंत मी अनेक तक्रारी शासनाकडे केलेल्या आहेत कलेक्टरकडे केलेल्या आहेत तुमच्या एस पीकडे केलेल्या आहेत पण याला कोणी दाद देत नाही आहे जर ह्या मूर्त्याचा आज मूर्त्या काढून टाकल्यात त्यांना सभा मंडप बांधायची परग तिसऱ्याला दिलेली आहे दुसरंच काम करतायत सभा मंडपा दुरुस्तीचं काम आहे मग यांनी मेन जे एकशे चार वर्षापूर्वीचे गाभर आहे आपला त्या मूर्त्या आतल्या काढून टाकायचं हे इथं मूर्त आहे पा तोडफोड केली काढून टाकलेले भंग पावलेले आहेत मग भावना आज नगर शहराचे अर्ध आहे मार्लंडी मुनींचं अशा परिस्थितीत यांना कोणी अधिकार दिले ते मूर्त्या आणि गंमत तुम्ही पहा पत्रकार आतल्या मूर्त्या पा आणि त्याचा प्राण काढून एका तांब्या ठेवलं म्हणे या जगात असं चालतं का अंधश्रद्धेवर चाललो का आपण त्या कोणत्या मार्गाने चाललेले आणि या मंदिर आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दोन हजार चौदामध्ये माननीय माजी खासदार दिलीपजी गांधी बत्तीन पट्ट्यांना प्राथमिक विद्यालयाच्या नावाने चाळीस लाख रुपये दिलेले आहेत तिथे या दातंग मायाचे मंदिर बिल्डिंग बांधली ती शाळेच्या नावावर बांधलेले आहे दहा वर्ष आले की ही शाळा तिकडे नेता नाही ने आली यांनी ताबीमारी करून ठेवलेली आहे दरवर्षी पंधरा ते वीस लाखाचं उत्पन्न करून जवळ दहा दो दो वर्षाचा दोन अडीच कोटी रुपयाचा हिशेब नाही सगळ्यांनी मिळून हलप केलेले आहेत या अशा परिस्थितीत असं मंदिर उभं राहू शकतं बेकायदेशीर समाजाला तुम्ही दिशाभूल करत आहात समाजाला वेटीला धरून यांचं चारित्र्य काय हद्दपार झालेले लोक आहेत त्यांची जे गँग आहे ते सगळे ताबेमारीचे लोक आहेत आणि नगरपालिकेच्या इलेक्शनला धरून त्यांनी समाजाला विचार धरलेले मार्कंड मुनीचे ताब्या ताब्यामारी करतायत तिकडे दातोमाची ताबेमारी चाललेली सर्व समाजाची ही बोल चाललेली आहे आणि ह्यांच्या विरुद्ध एवढ्याच तक्रारी केल्या समाजातला दोन गट आहेत एक पूजा करणारे ते विद्या आणि त्यांची ते बौद्ध यांनी पूजा केलेली आहे धार्मिक विधी त्यावेळेस आम्ही पत्र परिषद घेतली हे सिद्धम सर हे साम्रेड्डी हे राजमॅन आमची ते जी विस्तृत मंडळ मिटिंग घेतली आणि मध्ये आम्ही व आम्हाला मंदिराला विरोध नाही मंदिर करावं ही आमची इच्छा आहे मी आज जाहीर करतो आहे की शासकीय नियमाने जर मंदिर होत असेल तर माझे अकरा लाख रुपये पहिले राहतील नुसते डिक्लेअर नाही आजपर्यंत मी फार समाजाने डिक्लेअर केलेले पण डिक्लेअर केल्या राखबा आजपर्यंत कोणी गेलेलं नाही आणि अशा दिशाभूल धुळीफेक करून जर अशी ताबेमारी आणि धार्मिक भावना दुखत असतील तर प्रशासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायच मुख्याध्यापकाने जे केलेलं आहे मी संचालक उपसंचालक शिक्षण खात्याकडे मी तक्रारी केलेल्या त्या मुख्याध्यापकाच्या बाबतीत मी एस पी आणि मुख्याध्यापाकडं इथले जे व्हिडिओ आहेत इथे सी सी कॅमेरे बसवलेले आहेत सगळे रेकॉर्डिंग माहिती ते देत दे दे नाहीत कारण काय कायदेशीर बाबी त्यांना माहिती काय होतं ते ही पूर्तता ते करत नाहीत आणि अशा पद्धतीने समाजाची भूल करत असते तर याच्यात नाही निष्पन्न काय निघणार आहे आपण आणि गंमत अशी की ही सगळी तोडफोड केलेली पाहू शकता आणि इथे हे आता पत्र टेम्परे मारलेले आहेत तुम्ही त्यांनी रिवाईज प्लॅन काढला त्याला मी हरकत घेतली तो रिजेक्ट झालेला आहे शासकीय यांना मान्यता नाही आणि गंमत अशी की शाळेचे वर्ग कमी होतात तक्रार करणारे हे संजय वल्ले का हा प्रकाश कोटा हेच यांच्या बायकाने इलेक्शन उभं करायला देऊन हे चालले नाटक पत्रे पगा कुठून कुठून मारले मी उपयोजन बघतो तक्रार केली म्हणून ते पत्रे मारले हे टेम्पररी आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना त्या राहण्याच्या गोळीतनं जायला सांगतायत मागून जायला सांगतात हे शाळे काय मंदिर का काय अशा पद्धतीनं दहशत करायची ते चुकीचं आहे हे कायदेशीर बाबी काय होतं कायदेशीर बाबीला वेळ लागतोय आपल्याला लोकशाही उपोषण म्हणून मी उपोषण केलेलं आहे ते माझ्या मार्गाने मी गेलेले परंतु हे जो बेकायदेशीर त्यांनी करार केलेला आहे तो मी कायदेशीर मार्गाने लढणार आहे निर्णय मिळणार आहे आणि माझी प्रमुख मागणी आहे प्रशासनाला चा कमिशनर कडे मी तक्रार केलेली की याच्या वेळेस प्रशासकीय कमिटी नेमा अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बर ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा